आता हे काय म्हणतात, स्वप्नदोषवर एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. स्वप्नदोष एक नॉर्मल आहे का आजार आहे? नॉर्मलच आहे तो, काय आजार नाही. कसं आहे, आपण दिवसभर तेच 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 डोक्यात विचार करतो नाही का एखाद्या व्यक्तीविषयी. मग सारखा विचार करून करून <laughs> सारखा विचार करून करून ती व्यक्ती तुमच्या स्वप्नात येते आणि मग तुमच्या ज्या कल्पना असतात त्या कल्पनेच्या दुनियात तुम्ही जाता आणि त्या गोष्टी त्या तुम्हाला अशा रिअलमध्ये वाटतात आणि त्या घडतात आणि ते स्वप्नातच म्हणजे नाही का, पण होतं गोष्टी रिअलमध्ये आणि तुमचं जे आहे ते रिअलमध्ये होतं. ओके, आणि नंतर तुम्हाला जाग येते, पण ते झालेलं असतं रिअलिटीमध्ये. ते नॉर्मल आहे, हा काय आजार नाही. ओके, जास्त विचार करायचा नाही एखाद्या व्यक्तीचा, सारखा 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 तेच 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 कल्पना कल्पना करत बसल्यावर मग असंच होणार ना. ओके, समजलं का? <laughs>